माणकेश्वर येथे राष्ट्रवादीला मोठे खिंडार;उपसरपंचांसह सदस्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील माणकेश्वर येथील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला खिंडार पडले आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री ना. मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या झंझावाती नेतृत्वावर विश्वास ठेवून माणकेश्वर येथील विद्यमान उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. भाजपा जिंतूर सेलूचे माजी आमदार आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्री ना. मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. प्रवेश केलेले प्रमुख लोकप्रतिनिधी: देविदास रामरावजी इघारे, उपसरपंच माणकेश्वर; रामकिसन गजानन डाखोरे, ग्रामपंचायत सदस्य. भाजपाचे तालुकाध्यक्ष गोविंदभाऊ थिटे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. राज्यात महायुती सरकार आणि जिल्ह्यासाठी पालकमंत्री मेघनादिदी करत असलेल्या विकासकामांच्या जोरावर आम्ही विकासाच्या प्रवाहात सामील होत आहोत, अशी भावना यावेळी नवनियुक्त सदस्यांनी व्यक्त केली. यांची होती प्रमुख उपस्थिती. या सोहळ्याप्रसंगी सावंगी मा गटाच्या उमेदवार लता विजयकुमार वाकळे, प्रमोदभाऊ चव्हाण, शिवाजीराव काकडे, हिराजी आंधळे, दत्तराव नवले, अशोकराव पालवे, सूर्यकांत आंधळे, सुदाम घनसावंत, गणपतराव काकडे, शिवाजी काकडे, मुंजाजी काकडे यांसह भाजपचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे माणकेश्वर परिसरात भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढली आहे.